नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत येळवणीची आमटी म्हणजे कटाची आमटी साध्या सोप्या पद्धतीने करून दाखवते. त्यासाठी कांदा, खोबरं आणि लसूण लागणार आहे. ते आपण गॅसवरती भाजून घेऊया. गॅस चालू करून त्यावर पहिल्यांदा मी कांदा भाजून घेते. तर कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे गॅसवरती. तर मीडियम गॅसवर मी भाजून घेते. लागेल तसं मोठा बारीक गॅस करायचा. तर कांदा भाजून झाल्यानंतर मी खोबरं भाजून घेते. खोबरं पण मीडियम गॅसवर भाजायचं. त्यातच मी लसूण पण टाकलं आहे. तर कांदा प्लेटमध्ये ठेवला आहे भाजलेला. आता लसूणही खोबरं पण भाजले, ते पण आता आपण प्लेटमध्ये काढून ठेवूया. आता मी गॅस बंद करते आणि खोबरं पण आणि लसूण पण प्लेटमध्ये ठेवूया. आता खोबऱ्याचे बारीक असे काप करून घेऊया, लसूण सोलून घेऊया आणि कांद्याचे वरचे साल काढून आपण मोकळा करून घेऊया. तर हे सगळं मी करून घेतले. आता आपण साहित्य काय काय लागणार आहे आमटीसाठी ते बघूया. येळवण्याच्या कोथिंबीर, आलं, कढीपत्ता, कांदा भाजलेला, लसूण भाजलेला, खोबरं भाजलेलं, तेल आणि मसाल्याच्या डब्यातलं साहित्य लागणार आहे. तर आपण सगळे मिक्सरच्या भांड्यात टाकूया. सगळं टाकले आणि त्यात आपण थोडेसे जिरे टाकूया आणि मिक्सरवरती फिरून घेऊया. त्याचा मसाला तयार करून घेऊया. तर येळवणी मी काढून घेतले, हरभऱ्याची डाळ शिजून डाळीचे मी पुरण करून घेतले. आता ह्याच्या आमटीची आपल्याला फोडणी टाकायचे. तर मसाला पण बारीक करून घेतले. आता आपण आमटीची तयारी करूया. तर पहिल्यांदा गॅस पेटवून मी त्यावर पातेलं ठेवले. पातेल्यात तेल ओतले. तेल गरम झाले की त्यात मोहरी जिरे टाकूया. तर मोहरी टाकले, जिरे टाकले, नंतर कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकते. नंतर आपण जे मसाला बारीक केला होता ते सगळं त्यात टाकूया. कांदा, खोबरं आणि लसूण भाजून घेतल्यामुळे याची चव मस्त लागते. तर ते चमच्याने चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. थोडा भाजून घ्यायचं चांगलं. चांगलं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्यात आपण लाल तिखट टाकूया 1 चमचा, काळं तिखट 1 चमचा, मीठ टाकूया चवीपुरतं. सगळं तिखट मीठ हे चवीपुरतं टाकायचं. थोडीशी हळद टाकूया. नंतर परत चमच्याने चांगलं हलवून घेऊया. थोडं असं ठेवायचं, चांगलं तेल सुटूस तर पाहिजे. नंतर आपण त्यात येळवणी काढली होती डाळ, येळवणी जी काढली होती डाळ शिजलेली ती आपण त्यात सगळी ओतूया. सगळी ओतले तर हलवून परत ओतूया. त्यात परत पातेल्यात थोडंसं पाणी घालून परत आपण त्यात ओतूया. तर मी मीडियम गॅस राहायला शिजायला ठेवते. म्हणजे मीडियम गॅस राहायला उकळी आणायची, मोठा गॅस करून उकळी आणायची नाही, त्याच्यामुळे चव छान लागत नाही आमटीची. तर मी हलवून घेऊन मीडियम गॅसवर ह्याला बारीक गॅसवर उकळायला ठेवायले. तर उकळी यायला लागले. आता आपण हलवून घेऊया. तर मस्त अशी येळवणीची कटाची आमटी आपली तयार झाली. तर परत आपण गॅस बंद करूया. तरी भातावर खायला मस्त लागते, चपातीवर पण खायला छान लागते. तर मी गॅस बंद केला आहे. तर मस्त अशी आपली येळवणीची झणझणीत कटाची आमटी तयार झाली. आता आपण वाटीमध्ये वाढून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की येळवणीची म्हणजे कटाची आमटी ट्राय करून पहा. करायला सोपी आणि खायला टेस्टी अशी साध्या सोप्या पद्धतीने येळवणीची आमटी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.